अॅनिव्हर्सरी मॅडम.
किती?
किती वेळ? बापरे, अरे सर
2013.
किती वेळ बघा.
दहावी आहे.
नमस्कार मित्रांनो आणि जय शिवराय. आता तुम्ही माझ्या मागं बघू शकता की सगळं सामान विमान कुठं गेलं बाबा, दिसत नाही आहे, काय नाही आहे, बरोबर. तर तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की आपलं चाललं आहे रिनोव्हेशन, सो इन प्रोसेस आहे, त्यामुळं सगळं अशी मागं माझ्या तुम्हाला आहे ना पूर्ण पसारा बिसारा सगळं दिसेल. हो, आता काय सांगू तुम्हाला, एवढं सगळं आहे, पण आपल्याला सगळं ते व्यवस्थित करायचं आहे पूर्ण. आई कुठं गेली? बरं ठीक आहे, असो. तर हीच मला एक अपडेट द्यायची होती तुम्हाला. आणि हो, म्हणजे VLOGS चालू करायचं कारण म्हणजे काय की <laughs> विकेंड चालू झाला ना बावड्यांनो, बरोबर की नाही? ऐसा विषय हे. आणि मागचा व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा, आपण अख्ख्या गाडीचं आपलं हे केलेलं आहे, ठीक आहे, डिस्क्रिप्शनमध्ये आहे, जाऊन बघा नक्की. आणि हो, भरपूर कामं आहेत ॲज युजल. मागच्या जवळपास 1.5-2 महिन्यापासून कामच चालू आहेत, लग्नाची म्हणा, हे म्हणा, ते म्हणा. आणि उद्या परत आपल्याला लग्नाच्याच कामासाठी जायचं आहे. फायनल ट्रायल आहे, आपण जे कपडे घेतले होते, ठीक आहे, त्यासाठी. सो that's it. आणि हो, आत्ता मला बघायचे पंचायत, ये बाबा खूप देखना पडेगा ना. मला ते आठवत नाही ॲक्च्युली लास्ट सीझनमध्ये कुठं सोडलं होतं, पण आता जस्ट पंचायत चालू करतोय बघायला. सो म्हटलं अरे पंचायत एक नंबर यार, इमोशन आहे पंचायत म्हणजे, ठीक आहे. सो चालू करतोय आणि भेटूया डायरेक्टली उद्या. तर मित्रांनो, this is the next day morning. हा वर्कआउट करत आलो आहे कारण की परत निघायचं आपल्याला, म्हणून म्हटलं वर्कआउट मिस नको करायला. सो वर्कआउट करून लगेच निघतोय. अरे हा कसला सांड झालाय बघा, काय बोलू याला, लय सांड झालाय मोठा. गा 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 गा, 100 102 किलो तर झाला असेल नक्की. काही गडबड नाही अशोक, तू एवढा का वाढलाय ते सांगा आधी.
जिम बंद आहे माझं.
102 किलो झाले तुझं,
कोणाचं? 97, 97.5.
मग 100ला 3 बाकी आहे ना.
टच करून येऊ ना.
<laughs> माझ्या लग्नापर्यंत टच करशील नक्की.
नाही, इतकं लवकर तर नाही होणार.
बर, आता
बॉडीगार्ड नाही दिसला पाहिजे तुझा.
तेच दिसणार आहे, तू ब्लॅकच कपडे घालशील म्हणा.
तू घेशील ते घालणार आहे आता मी.
तुला घ्यायला चाललो आपण येड्या,
काय काय असं ना ते
मला ट्रायल करायचंय. नाही तर काय, तू घालशील तर घालशील. अरे माझे सगळे मित्र माझ्या बोकांडी बसतील, म्हणजे आम्हाला पण पाहिजे. एकदा
मी कशाला सांगू? मी नाही सांगणार कोणाला काय.
अजून अगोदरच ना बॅचलर पार्टीच्या निमित्ताने आमचे भांडणं झाली होती.
एक जणांनी, अरे एक जणांनी तर बोलणं सोडलं होतं, तो मंदार नाही घातला त्यांनी.
हा ना, महिना राहिला, कधी जायचं पार्टीला? तसंच केलं पाहिजे. मंदारनी का कॉल कॉल
हा तर बोललो त्याला फक्त म्हणलं होतं की ह्याच काय म्हणतात त्याला, विलाचा खर्च विका, एवढं महाग विला, एवढं याचा खर्च कोण करणार, एवढंच बोललो होतं. त्यांनी फक्त आहे ना त्याच्यावरनं जरा थोडंसं बोलणं हे केलं. तर आता झालं ओके.
मंदारला कॉल केला पाहिजे म्हणजे आता.
मंदारला कर नाही तर करू नको. पण आमचं बॅचलर ते त्या पण चाललंय, बॅचलर चाललंय, गोवा चाललंय. मी तर म्हणलं बॅचलर करायची, पण त्यांनी काही केलीच नाही. मग मरू दे म्हणलं,
लग्न झाले आता, आता काय गोव्याला जाऊन उपयोग आहे सगळ्यांचे.
खरं आहे ना.
<laughs>
आता जुडीन जायला लागणार आम्हालाच.
तसंच आहे आता काय.
असं मजा आहे. तू जेवला का, नाश्ता केला?
हो झाला, नाश्ता वगैरे करून आलो एकदम.
हा ठीक आहे, ठीक आहे, चला आपण निघूयात आता. फायनली आपण पोहोचलोय त्या लोकेशनला, निघूयात आणि ट्रायल घेऊयात पटकन. लईच लवकर आलो आपण. किती वाजता? 10:30ला आलो. तर ते बोलले तिकडे की 11:30ला ओपन होतं म्हणे. 11:30ला मग ठीक आहे. हा मागे दिसतोय ना, हा आशिष आणि हा एक सौरभ आहे, ते वैशूचे भाऊ आहेत. त्यांची शॉपिंग वगैरे झालेली आहे आणि आता त्यांचं काहीतरी मोलचंदला एक ड्रेस एक्सचेंज करायचं समथिंग, तर त्यासाठी म्हटलं आधी जाऊन येऊ, 11:30च्या आधी होईल, मग आपल्याला परत तिकडे येता येईल. सो आपण असं काहीतरी करतोय आणि त्यांना नाश्ता पण करायचा आहे. आपण केलेला आहे पण त्यांना दोघांना करायचा नाश्ता, सो नाश्ता पण करून घेऊयात. आपण म्हणलं आता दगडूशेठच्या इथं थांबलोच आहे काका हलवायच्या इथे, तर म्हटलं आपण नाही का लस्सी घेऊयात कैलासची, खूप दिवसांनी खातोय. एवढी रागत का खाते? सगळ्यात भारी आणि खूप जुनी अशी लस्सी आहे ही. म्हणजे बघायला गेलं तर आता आम्ही कॉलेज असताना वगैरे यायचो, त्याला तर भरपूर वर्ष झाले. त्यानंतर लास्ट टाइम पण खायची होती दगडूशेठ लावलं त्यावेळेस, पण त्यावेळेस मला खाल्ली नाही, म्हणून म्हणलं आता आपण खाऊनच घेऊयात लस्सी. चिअर्स. माझं टार्गेट होतं याचं 100 करायचं, पण 100 तर कायच होणार नाही, एका दिवसात तर होणार नाही ना. आता नेमकं आहे ना आपलं हे आहे ना भाजी मंडई, त्याच्या अलीकडं म्हणजे काका हलवायच्या बॅक साईडला रॉकेल थांबलेलं, रॉकेल म्हणजे नाही का पडलेलं खाली वाटतं, त्याच्यावरून रिक्षा गेली आणि ते जळलं होतं पूर्ण, असं काळा काळा धूर लागला होता.
काल कसं 42 कट झालं वाचलं. त्याचं माझा रंग साईडला गेला.
म्हणलं यायला पुढं काय झालं काय माहिती, म्हणलं मग काही हे नाही झालं म्हणा, आणि रिक्षाला पण काय झालं नाही आहे, पण जस्ट सांगतोय की खाली हे झालं आणि नुसता रॉकेलचा वास येत होता आतमध्ये.
बरं झालं माझा साईड.
हा जो लुक आहे ना, लुक पूर्ण नंतर बघायला लागणार म्हणजे आत्ता दाखवणार नाही आहे. एक नंबर. आता कसं वाटतं कुठंतरी नाही का पूर्ण आपली शॉपिंग झालेली आहे, बरोबर का? तर राहिले अजून का?
झाली.
तरी पण आहे ना एक ड्रेस घ्यायचा राहिलेला आहे,
त्याचा कलर थोडा हे झाला.
कुर्ता वगैरे समथिंग असं काहीतरी घ्यायचं आहे. सो आपण ते घेऊ, अजून बराच वेळ आहे. ठीक आहे. तर म्हणजे इथं सो आपलं घरचे पण कामं चालू आहेत ना, पण घेऊ. एक नंबर दिसत होता, बाकी सगळं तुम्हाला लुक वगैरे सगळे रिव्हील लग्नामध्ये.
वन ऑफ the best रेस्टॉरंटमध्ये आपण आलेलो आहे. खूप काय म्हणतात त्याला, सगळ्यात भारी आणि मस्त आहे ना बिर्याणी वगैरे म्हणा, तंदुरी एक नंबर भेटते इकडं. आणि व्हेजसाठी बिर्याणी सुपर्ब आहे. आपण मागवलं आहे, तो येईल, खाऊ आणि जाऊ.
कॉम्प्लिमेंटरी आहे का?
एक नंबर सुपर्ब सुपर्ब रस्सा आहे.
कॉम्प्लिमेंटरी आहे.
हे पण कॉम्प्लिमेंटरी आहे. हा जो रस्सा आहे ना एक नंबर भेटतो. फक्त या रस्स्यासाठी ना आम्ही येत असतो इकडं. तर मित्रांनो नमस्कार. आणि आज आहे ना दुसरा दिवस आहे. ॲक्च्युली काल काय झालं, खूप थकलो, डायरेक्ट वर जाऊन झोपलो. झोपलो तर झोपलो, डायरेक्ट स्ट्रेच केला, 10-11 तास झोपलो. कधी झोप लागली, जेवलो पण नाही. डायरेक्ट सकाळी 4ला उठलोय, संध्याकाळी 6ला पोचलो, डायरेक्ट जाऊन झोपलो. लय वैताग आला म्हणजे. आणि आता आलो डायरेक्ट CNG भरला, CNG फुल करून घेतला आणि गाडी धुवायला आलोय. डायरेक्ट घरी आलो आपण, कंटाळा आला आता आहे ना. गाडीची आंघोळ झाली, आता आपली आंघोळ करून घेऊ आपण. आणि आता यूट्यूब पे डालेंगे ना. जोरात जोरात काम चाललंय ना, एकदम जोरात काम चाललंय. हे भैयाजी जोरात काम करतायत. प्रायमरी पुट्टी वगैरे आपल्याला काय कळत आता, पण त्यांनी ते मारलेलं आहे.
पकड़ के
है की नाही भैया? अभी कितना 7-8 दिन लगेगा पूरा होने में?
हाँ, 7-8 दिन लग जाएगा.
7-8 दिन लगेगा, 7-8 दिवस लागतील. तर बघूया, होईल पटकन. ठीक आहे. सो अपडेट तर देत राहतोय, चालू आहे. आणि आपल्याला जायचं एका ठिकाणी, तिकडे निघतोय आपण आता लगेच. थोडा एक जेवण नाश्ता वगैरे करून निघणार आहे. काय सांगितलं आहे?
छोटी तूपची बॉटल, गरम मसाला, सांबर मसाला सुहानाचा आणि कोथिंबीर असली तर.
जा पटकन घेऊन ये. तेवढं तेवढं सगळं आलं पाहिजे. हा, जा.
ओके.
एक नंबर दाल बाटी, कशी दाल बाटी, गोल चाय चपटी बनली, चपटी दाल बाटी घरी बनवली, पण छान बनवले, टेस्ट एक नंबर आहे. आमच्या वहिनीबाई, ओ वहिनीबाई धन्यवाद यार. काय सांगू मित्रांनो, थोडीशी मी वाढलत ना, आईला काय सारखं सारखं वाढतं कळत नाही, देव जाणो. आई सारखं मला शिवाय घालते, मला तुला कट करता येत नाही का? आईला म्हणलं आईला टाईम तर भेटायला पाहिजे. बरं जा असो, निघालो आता आपण एक <clears throat> शोरूमला चाललोय. तिकडे आपले सिद्धार्थ सर आहेत, तर त्यांची ॲनिव्हर्सरी आहे आणि सो ते त्यांच्या वाईफला एक गाडी गिफ्ट करतायत. सो तिकडे गेलो कळेलच आपल्याला की कोणती गाडी, काय विषय आहे. सो आणि हा चायला काय पंचायत चालली रे. त्या म्हणजे बुढी आजी असते ना, तर तिथपर्यंत आलेलो आहे. आई जबरदस्त शाळा केली तिने, घर पाहिजे घर पाहिजे, ग ग ग ग ग ग राडा एक नंबर यार, म्हणजे भारी आहे रे. ज्यांनी दोन दोन सीझन बघितलं ना त्यांनीच तिसरा सीझन बघा, कारण त्यांनी डायरेक्ट चालू केलेले. वाव सुपर्ब, एक नंबर मजा येते, एक नंबर. नक्की बघा पंचायत, सुपर्ब सुपर्ब सुपर्ब, तोड नाही आहे अशी सिरीज आहे कडक. चला निघूयात आता. सोन्या येतोय, त्याला सांगितलं यायला. फायनली पोहोचलोय टाटा मोटर्सला आपण.
हमेशा काही तर लेट लतीफ आहे एकदम. दरवेळेस ते अर्धा अर्धा पाऊण तास लेट करतात म्हणजे करतात, प्रॉपर अर्धा तास लेट लेट करतात म्हणजे करतात एकदम.
अरे
जसं की तुम्हाला मित्रांनो मी सांगितलं होतं की सर आपले लेट लतीफ असतात थोडेसे, अर्धा तास लेटच आहेत ते. मला म्हटले 12ला ये, मी येऊन थांबलो होतो. <laughs>
पेशंट सोडून
हां, पेशंट सोडून सगळीकडं <laughs> लेट जातात. आणि येस, याच मॅडमची गाडी येते, ती आता तुम्हाला खाली नंतर दाखवतो.
हॅलो.
आणि ही ती बर्थडे गर्लवाली.
कुठल्या मॅडमची गाडी?
तर विषय का ब्लॉग तर आलाच पाहिजे सॅटर्डे संडेला.
हा माणूस किती हार्डवर्किंग आहे माहिती आहे का?
<laughs>
4ला जरी झोपले ना ते 6ला चिमणे.
माझी छोटीशी तारीफ करतायत.
हो, आणि बॉडी म्हणजे एकदम फिट बॉडी आहे
<laughs>
म्हणजे. पण आता बघूयात, अजून लग्न झालेलं नाहीये, लग्नानंतर किती फिट राहते हे बघूयात.
सर अजून 29 दिवस, 30 तारखेला लग्न आहे ना,
हा, बहुतेक त्यानंतर मलाच तुमच्या सरांची ट्रेनिंग घ्यायला जावं लागेल.
28 दिवस.
बहुतेक सरांनाची ट्रेनिंग मलाच घ्यावं लागेल नंतर.
After marriage
नाही सर, तुमच्याकडून मी क्लासेस घेईल ना, लग्नाचे क्लासेस घेईल ना.
नाही, सुखी संसाराचा एकच मंत्र आहे, मी सांगेल,
बोला सर.
लग्न न करणे. <laughs> नाहीतर मग सगळं समर्पण करून टाकायचं, शस्त्र वगैरे बायकोच्या पायाजवळ ठेवून द्यायचे आणि मग ते असा तिलक लावले आणि मग तुम्ही होता कटप्पा.
अर्पित करून टाकायचं डायरेक्ट. हां, येस.
समर्पित तुमचं लाईफ, तुम्ही ऑर्डरच्या पुढे जाऊ शकत नाही. रूल नंबर 1 तर तुम्हाला माहीतच आहे लग्नाचा, बायको कधीही चुकीची नसते, नवरा चुकीचा असतो.
हां,
आणि रूल नंबर 2,
तिकडे मॅडम असं हसू हसू.
तुम्हाला वाटलं ना तुम्ही बरोबर आहात, then follow rule number 1.
Correct, totally agree with you sir.
गरम आहे. सगळं रेकॉर्ड होते.
अशा रीतीने आज आम्ही दीपाच्या पहिल्या गाडीचं, मराठी शब्द आठवत नाही, डिलिव्हरी, अनावरण नाही, अनावरण म्हणजे शोरूमचं अनावरण होतं.
अनावरण, अनावरण. अच्छा ते हां
गाडीची डिलिव्हरी घेतोय.
हां
आजकाल खूप डिलिव्हरी अटेंड केल्या मी, सीझर कॉल, नॉर्मल डिलिव्हरी. आज मी गाडीची, दीपाच्या गाडीची डिलिव्हरी अटेंड करतोय.
हां. सर आहेत ना, डिलिव्हरी म्हणजे ते त्यांचं सर काय म्हणतात त्याला, ते त्या हॉस्पिटलला पिडियाट्रिशियन आणि गायनेकोलॉजिस्ट ते.
गायनेकॉलॉजिस्ट. फक्त मॅडमनी गाडी घेऊन कोणाचे दात तोडू नये एवढीच अपेक्षा करतो.
नाही सर, अहो दात तोडले तरी आपलंच क्लिनिक आहे ना दातांचं.
त्याबद्दल ह्या आनंदी क्षण म्हणजे छान काय आहे की ॲज अ हजबंड म्हणून मी सांगतो, माझ्या बायकोकडं स्वतःचं क्लिनिक असावं, तिची स्वतःची एक फोर व्हीलर असावी असं मला नेहमी वाटतं.
हां हां हां
त्याच्यात दोन स्वार्थ होते, एक ती इंडिपेंडंट आणि दुसरी कुठं जायचं असल्यावर माझ्यावर मला उठवणार नाही झोपेतून, जा तुझी गाडी आणि जा तू कुठं जायचं ते.
हां. येस. हा
दीपा गाडी पाहिजे, मी म्हणून दीपाची गाडी घेऊन जा, माझी घेऊन जा, ऑटोमॅटिक.
आणि मॅडमने आणि मी सोबत क्लास लावला होता, फक्त मॅडमची गाडीची डिलिव्हरीची थोडीशी लेट झाली.
एक प्रॉमिस देतो, माझं वजन 89 किलो आहे.
हां हां
1 नोव्हेंबर दिवाळीच्या दिवशी माझं वजन 75 किलो असणार आहे.
येस येस, टाळ्या मॅडम, टाळ्या मारा.
वाव.
मंदार देशपांडे यांना सोबत आणण्याचं एकच कारण, मी पुण्यात आलो होतो, ती स्टोरी पुन्हा पुन्हा रिपीट करेल मी.
आमची फोर व्हीलर घेण्याचे.
आमच्याकडे फोर व्हीलर नव्हती, आमच्याकडे होती पॅशन प्रो.
हां हां, जी पॅशन प्रो अजून पडू नये.
हा मला नेहमी म्हणायचा, हा नेहमी म्हणायचा, अरे सिद्धार्थ तू गाडी घे. मी त्याला म्हणायचो पैसेच नाही, गाडी कुठून घेऊ?
हां,
थंड कसं करणार? राहू दे जरा.
मग त्याच्या वॅगनारमध्ये मी पुण्यात फिरायचो. त्यांनी मला सगळीकडं घर बीर फ्लॅट वगैरे देण्यासाठी त्याची खूप मदत झाली.
सगळं घेऊन दिलं.
आणि मग तसा प्रवास सुरू झाला. मग इग्निस घेतली,
सरांची पूर्ण हिस्ट्री सांगतो जातात सर. आज सगळ्यात निवांत म्हणजे मंडे टू सॅटर्डे सरांना म्हटलं ना की सर इकडं जायचंय तिकडं जायचं किंवा काय, बाप सर अजिबात कुठे येणार आहे, पण संडे म्हणलं ना सगळीकडे येतील सर, जिकडं म्हणतील तिकडे येतील, पण तो संडे फक्त.
सुरू केली. लोक मोशीच्या जनतेचं प्रेम मिळालं.
हां,
आणि मग
मोशी जनतेने जास्त प्रेम दिलं पण.
<laughs> हो, नंतर 2 हॉस्पिटल झाले तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छांनी.
हां,
नंतर ग्रँड विटारा घेतली, नंतर घर बुक केलं, क्लिनिकची जागा घेतली आणि आता मॅडमसाठी कार घेतली.
येस,
असा आमचा हा प्रवास, याचे प्रवासाचे मेन साक्षीदार मंदार देशपांडे यांचा मला फार आनंद होतो.
असे मित्र सगळ्यांना भेटावे.
असे मित्र सगळ्यांना भेटावे. नाही खरंच पहिल्यापासून
पहिल्यापासून
पहिल्यापासून येते.
जसे आम्ही पुण्यात स्ट्रगलिंग फेजमध्ये
माझे मी आलो ना पुण्यात यायचं ना तर पैसे खर्च करू नये, खर्च नाही नव्हते करायचे मला.
हा, मित्राकडं.
मग कुठं राहायचं? एक तर बॅचलर होता, त्याच्या मामाचाच ना, मामाचा फ्लॅट पडलेला होता. तो म्हणजे त्या फ्लॅटमध्ये बाटटप बिटटप सगळं होतं
स्ट्रगलिंग फेज आहे.
बापरे, एवढा लक्झरियस फ्लॅट आहे.
आणि मस्त राहिलो तिकडे.
बघा विकायचा का असेल तर सांगा, सरच घेतील.
आता सरांचाच फ्लॅट एकदम मोठा होईल.
सरांचा फ्लॅटच मोठा आहे आता नवीन. आपले सर ते एकदम निवांत चिल भारी. फायनल मॅडमची गाडी घेऊन झाली. अॅनिव्हर्सरी मॅडम
किती आहे?
किती वेळ? बापरे, अरे सर
11वी,
2013.
किती वेळ बघा,
दहावी, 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 10 वर्ष झाले.
दहावी आहे? नाही, 11वी आहे.
दहावी, 2013ला झालं होतं ना फर्स्ट अॅनिव्हर्सरी,
10,
म्हणजे दहावी 10 झाले,
14ला, 15.
दहावी, 10 झाले.
10 झाले. जाऊ दे, कसं वाटतंय?
10 वर्ष कंप्लीट झाली.
उद्या उद्या ते गिफ्ट दिलं ना, हा तर मग गिफ्ट कसं वाटलं तुम्हाला सरांनी दिलेलं?
उद्या. गिफ्ट खूपच छान आहे. Thank you Siddharth.
Any comment?
Hello, I am so happy.
हा,
मला अतिशय आनंद होत आहे. दीपा आता गाडी चालवणार आणि माझ्या डोक्याचा ताप कमी होणार.
नंबर गाडी TATA NEXON, मस्त कलर घेतलाय, सुपर.